तुम्ही निश्चय करा की तुम्ही आपल्या जीवनाचा प्रत्येक भाग देवाला समर्पित समर्पित कराल. तुमचं मुख तुमचं मुख, तुमचे विचार, तुमचे कान, जे काही तुम्हाला ऐकावंसं वाटतं ते, आणि तुमच्या डोळ्यांनी जे पाहावंसं वाटतं तेही, तुमचं मनोरंजन, तुमचं सामाजिक जीवन, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे वस्त्र, तुमची भूक आणि तुमचे पैसे. आपण खऱ्या पवित्रतेकडे वळायला हवं. आणि पवित्रता म्हणजे कर्मठपणा नव्हे, याचा अर्थ निष्क्रिय बसून राहणं नव्हे, याचा अर्थ मनोरंजन त्यागणं नव्हे. आपल्याला ख्रिस्तामध्ये मोकळीक आहे, अद्भुत सुंदर मोकळीक. पौल म्हणाला, मला सर्व गोष्टींची मोकळीक आहे, पण सर्व गोष्टी उन्नती करतातच असं नाही. देवाने आपल्याला दिलंय निवडीचं स्वातंत्र्य आणि अशा बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टी तुम्हाला याद्वारे मिळतात ज्यामुळे तुम्ही नरकात जाणार नाही, पण एक विजयी ख्रिस्ती जीवनही जगू शकणार नाही. तुम्ही हे नीट ऐकलंयत का? मी हे पुन्हा सांगेन. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या करून तुम्ही नरकात जाणार नाही, पण त्यामुळे तुमची साक्ष डागाळेल आणि तुम्ही उपयोगी ठरणार नाही. कारण प्रभू म्हणतो की तुम्ही उपयोगास पात्र बना प्रभूच्या कामासाठी. प्रभूच्या कामासाठीच आपला अभिषेक व्हायला हवा आणि प्रभू देहाला अभिषेक करत नाही. अभिषेकाचं तेल शरीरावर ओतलं जात नव्हतं. समर्पण करतो असं म्हणणं सोपं आहे. मी इथे थांबून आता समर्पणाची एक सभा घेऊ शकते. बरेच लोक पुढे येऊन आपलं जीवन प्रभूला लगेचच समर्पित करतील. पुढे आलेल्या त्या लोकांवर हात ठेवून आम्ही त्या सगळ्यांना जमिनीवर लोळण घ्यायला भाग पाडू शकतो. तुम्हाला असं वाटतं की खरंच तिथे गौरव होत, पण गौरव कुठे असायला हवं ते मी सांगते, ते तुमच्या घरी असायला हवं. देवाचं गौरव त्याच्या आज्ञा पाळणाऱ्यांसोबत असतं. आमेन. कित्येकांच्या जीवनात अशा गोष्टींमुळे अडखळण असेल ज्या देवाला न न आवडणाऱ्या आहेत. देव त्या बाबतीत तुम्हाला शुद्धीवर आणील. आणि आज जे काही मी तुम्हाला सांगते हा त्याचाच एक अविभाज्य असा भाग आहे. इतरांनीही तुम्हाला सांगितलं असेल, पण पण माझ्याद्वारे तुम्ही पुन्हा एकदा हे ऐकताय नक्कीच. <laughs> आज्ञा पाळण्याच्या पातळी पलीकडे आपण शिकलो आहोत. वैऱ्यांची क्षमा करण्यापूर्वी कितीदा आपण वैऱ्यांची क्षमा करा हा संदेश ऐकलाय सांगा मला.
इथे बसून आमेन म्हणण्यापेक्षा घरी जाऊन त्यावर अंमल करणं जास्त गरजेचं आहे नक्कीच. पण माझा विश्वास आहे की आजच्या संदेशाद्वारे तुम्ही हे शिकाल सुरू केलेलं काम कसं पूर्ण करायचं आहे. बायबलमध्ये याची काही सुंदर अशी उदाहरणं आहेत. सगळ्यात आधी पाहूया इब्री अध्याय सहा वचन दहा आणि अकरा. बायबल म्हणतं की ही देवाची देवाची इच्छा आहे की आपण यातून जावं आणि आमची फार इच्छा आहे की तुमच्यातील प्रत्येकाने आशेची पूर्ण खात्री होण्यासाठी शेवटपर्यंत तशीच आस्था दाखवावी. शेवटपर्यंत. <laughs> आपण सुरुवात करतो पण मध्येच कुठेतरी आपण सोडून देतो. पण हाती घेतलेलं काम पूर्ण केल्यामुळे स्वप्न पूर्ण होतात. एकदा एक स्त्री माझ्याकडे येऊन मला असं म्हणाली की माझं वजन कमी व्हावं म्हणून प्रार्थना करा. तिला पाहून मी लगेच ओळखलं की ती तिच्या निर्णयावर ठाम ठाम राहू शकत नव्हती. म्हणजे म्हणजे ती निर्णय घ्यायची पण त्यापासून लगेचच लगेचच मागे फिरायची आणि मग ती स्वतःसाठी प्रार्थना करायला लावायची आणि एक ठाम निश्चय करायची पुन्हा एकदा आणि मग पुन्हा यिर्मयाच्या मागल्या सुरू करायची आणि प्रार्थना करायला सांगायची. आणि तिने अशीच अनेक वर्ष घालवली. चला आता मी कुणाशी तरी बोलतीये. अहो मी म्हटलं मी कुणाला तरी काहीतरी सांगतेय. बघा, नेमकी आपली इथेच गोची असते आणि इथेच इथेच आपली खरी कसोटी असते. पण <laughs> ठाम निश्चय केला तर यशाचा गोडवा नक्कीच चाखता येईल. आणि लक्षात ठेवा, तुम्ही हे स्वबळावर करू शकत नाही. जो कोणी प्रभूला असं म्हणतो की प्रभू मी नेहमी तुझीच इच्छा पूर्ण करीन, तो दुसऱ्याच क्षणी स्वतःची इच्छा राबवू लागतो. जे मी करते त्यासाठी प्रभूचा अभिषेक मला केव्हा जाणवतो? जेव्हा मी इथे उभी राहते. त्याआधी मला ते जाणवत नाही. योग्य ते करण्यासाठी जर तुम्ही योग्य प्रेरणेच्या प्रतीक्षेत असाल तर ते ते नक्कीच निरर्थक आहे. बायबल अशा लोकांनी भरलंय जे प्रभूसोबत नित्य चालले. असे काही लोकही आहेत ज्यांच्याविषयी आपण थोडंसं वाचतो आणि ते कुठेतरी अडखळून पडतात आणि मग त्यांचा विषय तिथेच संपतो.
पण हन्ना उदाहरणार्थ, ती अशी स्त्री होती जिला लेकरं होत नव्हती आणि तिने प्रार्थना केली, प्रार्थना केली, प्रभूने तिला मूल द्यावं. ती प्रभूला म्हणाली की जर तू मला आशीर्वाद देऊन पुत्र देशील तर मी तो तुला परत देईन आणि तो त्याच्या संपूर्ण हयातीत तुझी सेवा करील. आणि जेव्हा तिने आपला आपला मुलगा देवाला दिला तेव्हा ते आपण ते आपण आपल्या मुलांना समर्पित करतो तसं नव्हतं. समर्पण झाल्यावर आपण आपल्या मुलांना घरी नेतो आणि त्यांच्या बाबतीत हवं ते करतो. म्हणजे जेव्हा तिने आपलं मूल देवाला द्यायचं ठरवलं तेव्हा ती आपल्या बाळाचं दूध तोडल्यानंतर त्याला मंदिरात नेऊन सोडणार होती, जिथे तो आयुष्यभर राहून याजकीय सेवा सेवा करणार होता. आणि हे सुंदर आहे, तुम्ही हे वाचा की कशा प्रकारे मुलाचं दूध तुटेपर्यंत ती थांबली आणि ज्या दिवशी ती त्याला घेऊन गेली त्या दिवशी ती याजकाला जाऊन भेटली आणि ती म्हणाली की मी तीच स्त्री आहे जी वेदीजवळ उभी राहून प्रभूकडे या बाळासाठी मागत होते आणि आता मी म्हटल्याप्रमाणे हा मुलगा इथेच राहून प्रभूची सेवा करील. लोकांनी फक्त त्यांनी दिलेले वचनं पाळावीत. लोकांनी फक्त आपला शब्द पाळावा. आज जगामध्ये सत्यतेची गरज आहे, नक्कीच. अशा लोकांची गरज आहे जे म्हटल्याप्रमाणे करतील, म्हटल्याप्रमाणे वागतील. आज आपल्या समाजात ही मुख्य कमतरता आहे आणि चर्चला मला काही सांगायचंय, पापी कधीच बदलणार नाहीत. जर जगात प्रकाश हवा असेल तर तो आपल्यातूनच झळकेल. या अंधकारमय जगात तुमच्या जीवनातून चमकणारा ख्रिस्ताचा प्रखर प्रकाश इतरांना दिसू द्या. आपण याचे अगत्य धरावे की स्वतःला ख्रिस्ती म्हणून घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनातून ख्रिस्त प्रगट करावा, म्हणजे समाजाला ख्रिस्ताची ओळख होईल आणि त्यामध्ये आमूलाग्र बदल होतील. आपण जे काही सांगतो त्याकडे कुणी लक्ष देत नाही, पण जे काही करतो ते मात्र सगळेजण पाहतात. आपण पाहूया प्रेषित पाच. आज इथे कुणाला आपल्या हृदयात उलथापालथ जाणवतेय का सांगा मला? खरं तर आपण पाहणार आहोत प्रेषित चारची शेवटची दोन वचनं. त्यात म्हटलंय की कुप्र बेटात जन्मलेला योसेफ नावाचा लेवी होता. हे फार मनोरंजक आहे. आता कुप्रमध्ये आमचं ऑफिस आहे, इथूनच आमच्या कार्यक्रमाचं प्रसारण मध्यपूर्वेकडे होतं. तर योसेफ योसेफ हा लेवीय कुप्र बेटात कुप्र बेटात जन्मलेला होता, ज्याला प्रेषितांनी बर्णबा हे नाव दिलं आणि बर्णबा या नावाचा अर्थ आहे बोधपुत्र. तर त्याने आपलं शेत विकलं आणि त्यातून मिळालेले सर्व पैसे त्याने प्रेषितांच्या चरणांशी ठेवले. आता बघा, मला हे ठाऊक नाही की त्याने हे केव्हा केलं. लोक कौतुक करत असताना का, ओह किती छान योसेफ, तू महान आहेस, हालेलुया. आणि मग हनन्या आणि सप्पीरा हे सगळं पाहून म्हणाले असतील, आपलं पण शेत आहे, आपणही ते विकून त्याचे पैसे इथे आणू.
बऱ्याचदा आपण देहाने निश्चय करतो आणि जे काही आपणच ठरवतो ते देवापासून आलेलं नसतं. पण हे मात्र खरंय की आपलं तोंड बंद ठेवायची गरज असतानाही जेव्हा आपण एखादा शब्द देतो तेव्हा देवाची इच्छा असते की आपण तो पाळावा. आणि जर नाही तर प्रभूची अपेक्षा असते तुम्ही हे कबूल करावं की तुम्ही पूर्णपणे देहात होतात, तुम्हाला ते प्रभूपासून मिळालं नव्हतं, तुम्ही प्रार्थना केली नव्हती, प्रभूने त्यातून तुम्हाला सोडवावं. पण पुष्कळदा आपण त्याकडे फक्त दुर्लक्ष करतो आणि मग त्याचा परिणाम चांगला नसतो. हनन्या नावाचा कोणी एक इसम आणि त्याची बायको सप्पिरा यांनी आपली मालमत्ता विकली. मग त्याने आलेल्या किमतीतून काही भाग आपल्या बायकोच्या संमतीने मागे ठेविला आणि काही भाग आणून प्रेषितांच्या चरणापाशी ठेविला. तेव्हा पेत्र म्हणाला, हनन्या, सैतानाने तुझे मन का भरविले आहे? बघा, जेव्हा आपण दिलेला शब्द पाळत नाही तेव्हा सैतान त्यासाठी आपलं मन भरवतो. तू पवित्र आत्म्याशी लबाडी करावी व जमिनीच्या किमतीतून काही ठेवून घ्यावे म्हणून सैतानाने तुझे मन का भरविले आहे? ती होती तोवर तुझी स्वतःची आणि विकल्यावर तुझ्या स्वाधीन नव्हती काय? हे करण्याचे आपल्या मनात तू का आणलेस? तू मनुष्यांशी नव्हेस तर देवाशी लबाडी केली आहेस. हे ऐकताच हनन्याने खाली पडून प्राण सोडला आणि ऐकणाऱ्या सर्वांना मोठे भय वाटले. हे म्हणणं गरजेचं नव्हतं की मी सर्व देईन, त्याने सांगायला हवं होतं यातला काही हिस्सा मी देणार आहे. हा पूर्ण संदेश शब्द न पाळण्याविषयी आहे. फक्त शब्द न पाळण्याविषयी नव्हे तर सुरू केलेलं काम पूर्ण न करण्याविषयी सुद्धा. लक्षात घ्या, तू फक्त मनुष्यांशी लबाडी केली नाहीयेस तर तू जिवंत परमेश्वराशी लबाडी करायला धजावला आहेस. जिवंत परमेश्वराशी. वचन पाच, हे शब्द ऐकताच हनन्याने खाली पडून आपला प्राण सोडला. ही फारच गंभीर गोष्ट आहे. आता या मुद्द्यावर विचार करू. इथे परस्पर संबंध महत्वाचा आहे. तो खाली पडून मरण पावला आणि ही घटना ऐकणाऱ्या सर्वांवर मोठे भय पडले. वचन सहा, नंतर तरुणांनी उठून त्याला गुंडाळले आणि बाहेर नेऊन पुरले. मग असे झाले की सुमारे तीन तासांनी त्याची बायको आत आली. तेव्हा झालेले वर्तमान तिला समजले नव्हते. आणि पेत्र तिला म्हणाला, मला सांग, एवढ्यालाच तुम्ही जमीन विकली काय? तिने उत्तर दिले, हो, एवढ्यालाच. पेत्र म्हणाला पेत्र म्हणाला प्रभूच्या आत्म्याची परीक्षा पाहण्यासाठी तुम्ही दोघांनी संगनमत का केले? पहा, ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पुरले त्यांचे पाय दाराशीच आहेत, त्यांचे पाय दाराशीच आहेत, ते तुलाही उचलून बाहेर नेतील. तेव्हा लागलेच तिने त्याच्या पायाजवळच प्राण सोडला. आजचा हा संदेश प्रोत्साहन देणारा नाही का? आणि असं समजा हा संदेश संपलाय आणि हे विचार घेऊनच तुम्हाला घरी जायचंय.
आणि तरुणांनी आत येऊन तिला मेलेले पाहिले व बाहेर नेऊन तिला तिच्या नवऱ्याजवळ पुरले. आता बघा, हे ऐका, यावरून सर्व मंडळीला व हे ऐकणाऱ्या सर्वांना मोठे भय वाटले. ते सर्व भयकंपित झाले आणि त्यांच्या मनाचा थरकाप उडाला. प्रेषितांच्या हातून पुष्कळ चिन्हे व अद्भुत घडत असता प्रेषितांच्या हातून पुष्कळ चिन्हे व अद्भुत घडत असत आणि ते सर्व एकचित्ताने शलमोनाच्या देवडीत एकत्र जमत. हे लक्षात घ्या की हनन्या आणि सप्पीरा खोटेपणामुळे मरण पावले होते, तरीही पुष्कळ चिन्हे, अद्भुत आणि चमत्कृत्ये देवाच्या मंडळीत होत होती आणि दररोज हजारोंच्या संख्येने लोकांची भर देवाच्या मंडळीत होत होती. बघा, कधी विचार केलाय का की आता चमत्कार कुठे गेले? हो, चला आता मला वाटतं तुम्हाला चांगलं समजतंय. आपण काय केलं पाहिजे तर आपण पावित्र्याकडे वळायला हवं आणि देवाविषयी आदरयुक्त भीती बाळगायला हवी. देव आणि मी मागच्या आठवड्यात याच विषयावर बोलत होतो आणि आम्हा आम्हा दोघांनाही असं प्रकर्षाने वाटतं की चर्चमध्ये चर्चमध्ये ढिलेपणा आलेला आहे. बघा, देव आपला मित्र आणि सखा आहे, पण तो सर्वसमर्थ देव आणि पवित्र देव, नीतिमान देव आणि न्यायी देव आहे. आणि म्हणून देवाविषयी अयोग्य भय बाळगू नका. प्रभू कोणतीही गोष्ट विनाकारण सांगत नाही आणि म्हणूनच देवाविषयी आदरयुक्त भय बाळगणं गरजेचं आहे. असं केल्यामुळे परिस्थिती बदलते. आपल्या जीवनातलं असभ्य वर्तनही बदलून गेलेलं आपल्याला दिसतं, बदलून जातं ते. बघा, मी मी कुणाच्याही भावना किंवा मन दुखवण्याच्या हेतूने सांगत नाही, पण ही एक खरंच वस्तुस्थिती आहे की प्रार्थना सभेच्या शेवटी जेव्हा पाळक ऑल्टर कॉल देऊन लोकांना आपलं जीवन प्रभूला समर्पित करण्याविषयी अर्जवतात, तेव्हा वीस वीस टक्के लोकांना फक्त याचीच चिंता असते की इमारती बाहेर पडून आपली गाडी पार्किंग लॉटमधून बाहेर कशी काढायची आणि बर्गरसाठी पहिला नंबर कसा लावायचा. म्हणजे आपण इतक्या घाईत असतो की आपण पवित्र आत्म्याशी असभ्य वर्तन करतो आणि कदाचित नरकाच्या वाटेवर असलेल्या व्यक्तीच्या मार्गात अडखळण निर्माण करतो. आपण या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज आहे? सांगा मला, कारण तारण पावलेली प्रत्येक व्यक्ती आपल्या आत्म्यात हे जाणते की त्याचं उठणं केव्हा योग्य असतं, त्याला माहीत असतं ते.
योसेफ एक समर्पित पुरुष होता आणि त्याने आपलं समर्पण आणि शुद्धता कठीण परीक्षेच्या काळातही गमावली नाही. आणि त्याचंच फळ म्हणून तो मिस्रातल्या उच्च पदावर विराजमान झाला. पण बघा, लक्षात ठेवा, वेतन दिन येतोय, वेतन दिन येतोय. देवाचा वेतन दिन आल्यावर हो, एस्तेरने योजना आखली होती. ती एक सुंदर तरुणी होती. तिच्या योजनेविषयी मला माहीत नसलं तरी ती नक्कीच राजाच्या अंतःपुरात जाण्याविषयी नव्हती. तिने आपला जीव धोक्यात घातला होता, पण तिच्या समर्पणामुळेच तिने अवघं राष्ट्र वाचवलं. देव तुमच्याद्वारे काहीही करू शकतो. आता माझ्याकडे उरलेल्या या थोड्याशा वेळेमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे समर्पणाच्या क्षेत्राविषयी, जे माझ्या दृष्टीने आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. तुमची योग्यता प्रभूला समर्पित करा. आपली योग्यता ती आहे जी लोकांना आपल्यामध्ये दिसते, ते त्यांचं मत असतं आणि लोकांना काय वाटतं याचीच आपल्याला काळजी असते. ही आपल्या समाजाला लागलेली एक फार मोठी कीड आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपण लोकांना आवडावं, यात काहीच संशय नाही. पण मी एक सांगू का, सगळ्यांनाच तुम्ही आवडणार नाही. मग तुम्ही काय वाटेल ते करा. सगळ्यांनाच तुमची केशरचना आवडणार नाही, तुमचे नवीन कपडे आवडणार नाही, तुमची नवीन कार आवडणार नाही, तुमचं व्यक्तिमत्वही आवडणार नाही. म्हणजे सगळ्यांनाच तुम्ही आवडू शकत नाही. काही लोकांना तुम्ही नक्कीच आवडाल, पण सगळ्यांना नाही आवडणार. आणि नकार कसा पचवायचा आहे तुम्ही आपल्या जीवनात शिकायला हवं आणि तो झटकून प्रभूसोबत पुढे जायला हवं. ए डब्ल्यू टोझर यांचं एक पुस्तक मी सध्या वाचतीये आणि त्यांनी हे पुस्तक बऱ्याच वर्षांपूर्वी लिहिलं, जेव्हा त्यांच्या चर्चमध्येही अशीच समस्या होती. त्यांनी लिहिलंय, आता सध्या चर्चमध्ये जे आहे तो निर्जीव आदर आहे. अशा परिस्थितीमध्ये ख्रिस्ती विश्वासाचा या जगात आदर केला जात नाही. पण हे योग्य नाही, या जगाला आपल्यासारखं व्हावंसं वाटलं नाही तरी त्यांनी आपला मान ठेवायला हवा आणि तो मान तेव्हाच मिळेल जेव्हा आपण आपल्या विश्वासाप्रमाणे जगू. आपलं जीवन आपल्या विश्वासाला साजेसं साजेसं असावं. प्रेषित पौलाने गलतीकरांस एक दहा मध्ये असं म्हटलंय, मी अजूनपर्यंत मनुष्यांना संतुष्ट करीत राहिलो असतो तर मी प्रभू येशू ख्रिस्ताचा दास कधीच झालो नसतो. एक सांगू का, लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करणं आणि लोकांशी आपलं नातं टिकवण्यासाठी धडपडणं देवाच्या योजनेत बाधा आणू शकतं. मला खात्री आहे की तारू बांधण्यासाठी नोहाने आपली ख्याती गमावली असेल. तुम्हाला काय वाटतं?
अब्राहमाची ख्याती देखील धुळीला मिळाली असेल जेव्हा तो आपलं पूर्ण कुटुंब आणि सर्व काही सोडून निघाला आणि म्हणाला की देव मला बोलवीत आहे. पण तू कुठे चाललायस अब्राहम? मला नाही माहीत. प्रभू म्हणाला चल मी तुला दाखवतो. काय तू मूर्ख आहेस का? चला आता. येशूची ख्याती देखील फारशी चांगली नव्हती, पण फिलिप्पेकरांस दोन सात मध्ये बायबल म्हणतं प्रभू येशूने स्वतःला रिक्त केलं. त्याने पुढे होऊन आपल्या कामाची सुरुवात केली आणि त्याच्या त्याच्या भावांना वाटलं की तो वेडा आहे. लोकांनाही वाटलं की तो वेडा आहे, पण तो आपल्या उद्देशापासून जराही ढळला नाही. मला कळत नाही मी तुम्हाला कसं सांगावं की मला काय सोसावं लागलं जेव्हा प्रभूने मला बोलावलं होतं बरोबर पस्तीस वर्षांपूर्वी. तो काळ माझ्यासाठी खूपच खडतर होता आणि दोन दोन आठवड्यांपूर्वीच मी डेव्हला म्हटलं की एक सांगू का, मला आता काहीच आठवत नाहीये की मी जिथे होते तिथून इथपर्यंत कशी आले. मला कळत नाही माझ्या विरुद्ध उठणाऱ्या प्रत्येक वादळाला मी कसं काय तोंड देऊ शकले, कसं तोंड दिलं मी. फक्त एकदा मी हे सगळं प्रभूपुढे मांडलं होतं आणि एका गोष्टीविषयी मी ठाम होते आणि मला तुम्हाला हे आवर्जून आवर्जून सांगायचंय, याविषयी मी ठाम होते की मी धीर सोडणार नाही. म्हणजे पुढे टाकलेलं पाऊल मागे घेण्याचा निराशाजनक विचार मी कधीच केला नाही. मी धीर सोडून मागे हटणार नाही, मी सोडणार नाही. आणि मला ठाऊक आहे प्रभूने मला विपुल कृपा पुरवली आणि जर ती कृपा नसती आज मी इथे उभी नसते. पण मला इतकंच सांगायचंय की कोणीही सोडू शकतं. धीर सोडायला देवाकडून मदत किंवा कौशल्य लागत नाही. कोणीही धीर सोडू शकतं. जेव्हा तुम्ही म्हणाल की मी आता धीर सोडणार आहे, तेव्हा तुम्ही क्षणाचाही विलंब न लावता स्वतःच्या थोबाडीत मारा लगेच. कारण धीर सोडण्याची भाषा तुम्ही करताच कामा नये. तुमच्या जीवनात जर दुसरी साक्ष नसेल, ही असायलाच हवी की मी टिकून आहे. आमेन. मी टिकून आहे. सैतानाने माझ्यावर हल्ला केला तरीही मी टिकून आहे. आणि एक गोष्ट सांगते, अर्धवट डोक्याचे आणि ढोंगी आणि मूर्ख आणि निराश करणारे आणि सोंग घेणारे आणि माझ्यावर नियंत्रण ठेवणारे एक हजार मित्र असण्यापेक्षा मी फक्त प्रभू येशू ख्रिस्ताशीच मैत्री करणं अधिक पसंत करीन, कारण फक्त तोच तोच माझ्यावर निस्सीम, निर्व्याज, खरी आणि शुद्ध प्रीती करतो. आमेन.
मला खात्री आहे की आज प्रभूने मला जो संदेश दिलाय तो त्या मुख्य गोष्टींपैकी एक आहे ज्या त्याला आपल्याला द्यायच्या आहेत. तुम्ही आपली ख्याती तुच्छ मानली नाही तर तुम्ही ते कधीच पूर्ण करू शकणार नाही जे प्रभूने तुमच्यावर सोपवलेलं आहे. बघा, मी जे काही सांगते त्यावर विश्वास ठेवणं तुमच्यासाठी अगदी सहज शक्य आहे, पण तुम्ही तपासून बघा. प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून पाहणं गरजेचं आहे. मला आणखी एक सांगायचं आहे, आपण सोन्यासारखं शुद्ध बनावं म्हणून देव आपल्याला पारखतो. आता बघा, नीट नीट ऐका, तुम्ही लोकांची पर्वा केली तर देवाची योजना पूर्ण करू शकणार नाही. त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही तुमचे निर्णय बदलत राहता, नाहीतर नाहीतर ते तुम्हाला असं म्हणतात, तुम्ही मूर्ख आहात, विचित्र आहात, विचित्र. बघा, किती जणांना वाटतं की लोक काय विचार करतात याची चिंता करणं ही एक मोठी समस्या आहे. आणि ही समस्या अफाट आहे अहो, फारच अफाट. आणि मी माझ्या सेवा कार्याच्या इतिहासाकडे जेव्हा पाहते तेव्हा माझ्या लक्षात येतं की जेव्हा प्रभूला माझ्या जीवनात मोठं काम करायचं होतं, काहीतरी मोठं, म्हणजे जेव्हा त्याने मला सेवेसाठी बोलावलं तेव्हा माझ्या घरी शास्त्राभ्यास घेणं हे माझ्यासाठी एक आव्हान ठरलं होतं अहो. जे घडलं ते अविश्वसनीय होतं, जसं काही नरकातले सगळे सैतान सुटले होते. आणि सैतान लोकांचाच उपयोग करत असतो. पुष्कळदा देवभीरू लोकांचा किंवा अशाच लोकांचा तो उपयोग करतो. पण हो, इतरांकडे बोट दाखवण्याआधी आपण हे लक्षात घेऊया, पुष्कळदा तो आपल्यामधूनही काम करत असतो. आमेन. आणि नकार पचवणं इतकं वेदनादायक होतं, इतकं वेदनादायक. मला आठवतंय एके दिवशी जेव्हा मी माझ्या वयाच्या तिशीत होते आणि देवाने मला संदेश देण्यासाठी पाचारण केलं, त्यावेळी मी एका एक शास्त्राभ्यासाची सीडी ऐकत होते जी होती धार्मिकतेविषयी. आणि मी खूपच उत्साहित झाले. देवाबरोबर योग्य विवेकभाव राखण्याच्या विचाराने मला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, कारण तोवर मी स्वतःलाच दोष देत एक लज्जास्पद जीवन जगत होते. आणि सगळे लोक माझ्या विरुद्ध झाले होते. आमचे सगळे मित्र आम्हाला झिडकारत होते आणि माझी थट्टा करून असं म्हणत होते की ही वेडीच आहे आणि तू स्वतःला समजतेस तरी कोण, अशा सगळ्या गोष्टी. तशा परिस्थितीतही मी त्या पाचारणाला धरून राहिले. झालेल्या पाचारणाला प्रतिसाद कसा द्यायचा मला माहीत नव्हतं. मी स्वतःलाच मूर्ख समजत होते, पण आशा होती की मी मूर्ख नाहीये.
मला आठवत आहे, माझ्या स्वयंपाकघरात मी प्रभूसमोर गुडघे टेकले आणि माझ्या हातात धार्मिकतेविषयीची सीडी होती आणि मी म्हणाले, प्रभू, मला या गोष्टी पूर्णपणे समजत नाहीत. मला ठाऊक आहे की तुला माझ्या जीवनात मोठं कार्य करायचंय आणि मला माझे सगळे हितचिंतक गमवावे लागले आणि सगळ्यांनी मला वेड्यात काढलं, तरीही मी तुझ्यासोबत पुढे चालेन, मी तुझ्यासोबत चालेन. माझ्या जीवनात मला हे अनेक वेळा करावं लागलं, जवळजवळ चार हजार वेळा तरी, जेव्हा मला खूप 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 मोठे असे धक्के बसले होते त्या लोकांच्या नकाराचे, ज्यांना मी माझे सगळ्यात जवळचे हितचिंतक समजत होते. बघा, ज्यांना तुम्ही आपले मित्र समजता, जेव्हा तुम्हाला ते झिडकारतात तुम्हाला त्रास होतो. ही कदाचित जगातली सगळ्यात वेदनादायक अशी गोष्ट असते. पण मी अजूनही आहे. आमेन. आणि मी जाणार नाही. हालेलुया. कारण मला तुम्हाला प्रोत्साहित करायचंय आणि जर तुम्ही देवासोबत चालत राहिला तर वेतन दिन येईल जेव्हा तुम्ही हर्षित व्हा. माझी प्रार्थना आहे आजच्या संदेशामुळे तुम्हाला चालना मिळावी हाती घेतलेलं काम पूर्ण करण्याची. काही सुरू करणं फार सोपं असतं, पण ते पूर्ण करायला मोठं साहस लागतं. नक्कीच तुमचा दिवस महान जावो.
आम्ही तुमची प्रशंसा करतो. जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्यासाठी आम्ही आमचे मित्र आणि भागीदार यांचे आभारी आहोत. एकत्रपणे आम्ही भुकेलेल्यांना अन्न पुरवितो, गरिबांना वस्त्र पुरवितो आणि राष्ट्रांना सुवार्ता सादर करतो. कृपया आमच्याशी संपर्क साधा किंवा भेट द्या J M M India dot O R G वर. आजच तुमच्या प्रार्थना विनंत्या सादर करा. आमच्या इतर साधनांची माहिती मिळवा, जॉयसच्या सभेचे वेळापत्रक पहा आणि आमच्याबरोबर सहभागी व्हा. आम्ही येशूची प्रीती जगभरात वाटतो.
दाखवण्यात आलेला कार्यक्रम जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र व भागीदार यांच्याद्वारे केला आहे.